का, प्रत्येक माणूस कुठल्या जॉनर मधून आलाय. जसं मी शेतकरी कुटुंबात आलो, जसं मी तुम्हाला म्हटलो, त्यात मी संघाचा स्वयंसेवक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तृतीय वर्ष शिक्षित. मी 1-2 वर्ष विस्तारक पण म्हणून बाहेर गेलो होतो. त्यामुळे ना पार्श्वभूमी सामाजिक असल्यामुळे उगाच वायफळ चित्रपट माझ्याकडनं होणं शक्य नव्हतं. त्यामुळे ज्या चित्रपटात सामाजिक विषय आशय नसेल असा चित्रपटच मी करत नाही. त्यामुळं
हे टाळ्यांचं वाक्य.
10 वर्षात माझे 5च सिनेमे झाले. पण एकमेव म्हणजे सांगायला आनंद वाटतो की मी एकमेव दिग्दर्शक असा आहे आत्ता ज्याचा एकही चित्रपट अजून फ्लॉप नाही झालेला. त्यामुळं असाच चित्रपट करतो ज्याला मार्केट व्हॅल्यू आहे, ज्याच्यात सामाजिक विषय आहे, इतिहास आहे, काहीतरी पार्श्वभूमी आहे. आणि असेच चित्रपट मी केले. देऊळ बंद काय, मुळशी पॅटर्न, सरसेनापती हंबीरराव आणि धर्मवीर 1 आणि 2 हे सगळे विषय काहीतरी त्यातनं सांगायचं असतं.
आपल्या मुळशी पॅटर्ननी तर म्हणजे खरोखरीच एक क्रांती केली या चित्रपटाने. त्याबद्दल म्हणजे तुमचं विशेष कौतुक करायलाच पाहिजे. ही पहिली गोष्ट. दिग्दर्शक राजदत्तजी त्यांचं वाक्य मला ह्या वेळेला या क्षणाला आठवत आहे. आमच्या स्टुडिओमध्ये बऱ्याच वेळेला ते यायचे आणि ते नेहमी म्हणायचे की आपण कुठलीही कलाकृती केली तर ती केवळ करमणुकीसाठी नाही आहे, तर त्यातनं काहीतरी समाजाला आपण देऊ शकलो पाहिजे, असं त्या कलाकृतीचं मूल्य असावं. आताचं जे नवीन तंत्र आहे, या नवीन म्हणजे नवीन काळानुसार बदलत जाणारी जी तंत्र वेगवेगळी आहेत, मराठी सिनेमा ह्या स्पर्धेमध्ये जे आपण ज्याला म्हणूयात की आकर्षक चित्रपटाची मांडणी आकर्षक पद्धतीने किंवा भडक पद्धतीने करण्याचा जो साऊथ इंडियन फिल्म इंडस्ट्रीचा जो पगडा येऊ घातला, त्याबद्दल तुम्ही कसं पाहता?
नाही, मुळात कसं आहे, साऊथ इंडस्ट्रीची बरोबरी आपण करू शकत नाही आणि ते आपली करू शकत नाही. मराठी मुळात या देशात चित्रपट जन्मालाच घातलाय मराठी माणसाने, त्यामुळे आपली मक्तेदारी आहे, मोनोपॉली आहे चित्रपट सृष्टीवर. त्यामुळं आपण आपला हिरो हा कॉन्टेंट असतो. मराठीत कुणी असा हिरो आहे का ज्याच्या नावावर पिक्चर चालेल? कुणी नाही. मराठीत कॉन्टेंट हिरो आहे. तुम्ही विषय भारी दिला तरच आम्ही तो पाहणार, अशी लोकांची भावना असते. त्यामुळं आणि साऊथ इंडस्ट्रीचं एक वैशिष्ट्यच आहे, साऊथ इंडस्ट्री मातीपासून अजिबात वेगळी नाही झाली.
बरोबर
ते त्यांचेच चित्रपट करतात. ते आपण कसं थोडंसं आपण कॉस्मोपॉलिटियन असल्यामुळे आपल्या चित्रपटाने पण मधल्या काळात अनुकरण हे बॉलिवूडचं करण्याचा प्रयत्न केला, पण आपण ओरिजिनल आहोत, मूळ आहोत.
बरोबर.
साऊथ पूर्वी साऊथच्या सिनेमांना हसायचे, आज ते जगावर राज्य करतात कारण मूळच सोडलं नाही त्यांनी. साऊथच्या प्रत्येक चित्रपटाला तिथल्या मातीचा वास येतो, म्हणून ते चित्रपट श्रेष्ठ आहेत. त्यांचा देव, त्यांचा देश, त्यांचा धर्म चित्रपटात ठळकपणे दिसतो आणि त्याची त्यांना लाज वाटत नाही, म्हणून ते आज जगात एक नंबर.
अगदी बरोबर. आणि ह्या